हॅलो.
हा बोला, ऐकू येते काय?
हा, आता यायला लागलं. टप्पावाढीचं म्हटलं साहेब, काय झालं?
आता आज मुख्यमंत्र्यांना आम्ही आहोत, चौदा ऑक्टोबरच्या आदेशाची अंमलबजावणी झाली पाहिजे.
हा, होय.
कारण ऑलरेडी तुम्ही आदेश काढलेला आहे देण्याचा आणि त्याच्यामध्ये आता ते थांबवता येणार नाही.
हा हा
हो भेटत.
साहेब, आता माझे पाच वर्षे राहिले सर्व्हिसची.
हम्म.
घर बांधाय काढलंय मी, आता आत्महत्या करू काय करू तुम्ही सांगा. तुम्हाला आम्ही भरघोस मतदान देऊन तुम्हाला निवडून दिले, आम्ही काय करावं हे सांगा तुम्ही आम्हाला.
नाही. हो हो करतोय, आज प्रयत्न करतो.
बघा ना, तर आम्ही आत्महत्या सगळे करतो बघा सगळे.
असं म्हणून चालतंय.
चालतंय, म्हणजे काय करूया सांगा? पाच वर्ष आयुष्याची राहिली,
हो हो ठीक आहे.
मग काय करू द्या आम्ही?
आता आता किती टक्क्यावर आहे तुम्ही?
साठ टक्के साहेब आहे आम्ही, न्यू इंग्लिश स्कूल विटावा.
हो हो
काय करू सांगा तुम्ही, सांगा आम्हाला, तुम्ही आमचं नेता आहे.
चालेल. हो हो आज बघूया ना, आज काय काय होते त्याच्याप्रमाणे सांगतो ना.
तुमचे तुम्ही सगळे आमदार काय एकत्र होत नाही सांगा आम्हाला.
सगळेच आमदार एकत्र होऊन जाणार आहोत. काल तर ते निवेदन तुम्ही वाचता ना, सोशल मीडियात पब्लिक.
वाचले साहेब, वाचले, पण त्याच्यावर काहीतरी झालं पाहिजे ना. अहो आम्हाला आत्महत्या करायची वेळ झाली, किती वेळ आयुष्य काढायचं आम्ही सांगा बरं.
हो हो ठीक आहे, चालेल चालेल.
हा बघा जरा.
ठीक आहे सर, आज आज नक्की आग्रह करून करण्याचा प्रयत्न करतोय.
Okay okay.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.